नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? नमस्कार, आम्ही बरे आहोत. तुम्ही कसे आहात? अहो, आता मुलांची शाळा सुरू होईल. मला माझ्या मुलासाठी चांगल्या शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा आहे. मग चांगल्या कार्यासाठी उशीर कशाला? आजच तुमच्या मुलाचा प्रवेश जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सुकळवाड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग या शाळेमध्ये निश्चित करा. ही शाळा पूर्ण तालुक्यातच नव्हे तर जिल्हामध्ये नावाजलेली आहे. या शाळेमध्ये सर्व शिक्षक हे अतिशय उपक्रमशील आहेत आणि शाळेमध्ये विविध भौतिक सुविधा देखील आहेत. या शाळेमध्ये सुव्यवस्थित असा संगणक कक्ष आहे आणि स्मार्ट बोर्डचा वापर देखील अध्ययन अध्यापनामध्ये केला जातो. येथे सुव्यवस्थित अशी नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा देखील आहे. येथील विद्यार्थ्यांची निवड नवोदय विद्यालयासाठी सुद्धा झालेली आहे. काही विद्यार्थ्यांची निवड तर APJ Abdul Kalam परीक्षेमध्ये सुद्धा झाली आणि मंथनचा रिझल्ट, मंथन राज्यस्तरीय परीक्षेचा रिझल्ट ही खूप सुंदर असा लागला आहे. येथे सर्व प्रकारचे मैदानी खेळ देखील घेतले जातात. लेझीम, पिरामिड, कबड्डी, खो खो यांचे योग्य असे प्रशिक्षण देखील येथील शिक्षक अतिशय उत्तमरित्या विद्यार्थ्यांना देतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येथे रोबोटिक्सचे सुद्धा प्रशिक्षण दिलं जात आहे. अहो, ही तर फारच आनंदाची बातमी आहे. आम्ही आजच जातो आणि जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सुकळवाड या शाळेमध्ये आमच्या मुलाचा प्रवेश निश्चित करून येतो. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर आता तुम्ही देखील उशीर करू नका आणि लवकरच आपल्या मुलाचा प्रवेश आपल्या शाळेत म्हणजेच जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सुकळवाड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग येथे निश्चित करा.